नमस्कार मंडळी, मी घनश्याम परकाळे, नवरंग साहित्य संस्कृती आणि कला मंडळ नवी मुंबई या मंडळाचा कार्यवाह. मी आत्ता श्रीयुत सचिनजी गवांदे, शांती सुमन फाउंडेशन, नेरूळ, नवी मुंबई या संस्थेच्या अध्यक्षांसमवेत बसलेलो आहे. आज मी तुमच्यासमोर एक नवीन विषय मांडणार आहे. मराठी तितुका मेळवावा हे विश्व मराठी संमेलन वाशी येथे 27, 28 आणि 29 जानेवारी 2024 रोजी वाशी प्रदर्शनी केंद्र येथे मोठ्या दिमाखात साजरं करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जगभरातून आलेल्या मराठी माणसांचं स्वागत तर केलंच, त्याशिवाय महाराष्ट्र आणि भारतभरातील विखुरलेल्या मराठी माणसांसाठी असलेल्या मराठी भाषेशी संबंधित नवनवीन योजना आणि देशभरात पसरलेल्या मराठी उद्योजकांसाठी राज्य शासन घेत असलेलं परिश्रम तसेच विविध योजना त्यांच्यासमोर मांडण्याचा यशस्वी प्रयत्न केला.
आपण जगभरात विखुरलेल्या आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या बांधवांना, भगिनींना आपल्या मातृभूमीत येण्याची
मराठी माणसाच्या उत्थानासाठी आणि पर्यायाने महाराष्ट्राच्या विकासासाठी विविध योजना, ज्यामध्ये मराठी भाषा भवन ते विश्वकोश मंडळ ते आणखी बऱ्याच काही साहित्यिक आणि सारस्वतांसाठी योजना आपले शालेय शिक्षण आणि मराठी विभागाचे ज्येष्ठ मंत्री दीपक केसरकर साहेबांनी अतिशय ओघवत्या शैलीत सर्वांना परिचित करून दिल्या. या विश्व मराठी संमेलनामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंदाताई म्हात्रे, गणेशजी नाईक साहेब आणि विविध राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील तसेच साहित्यिक क्षेत्रातील, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांनी या विश्व मराठी साहित्य संमेलनामध्ये सहभाग नोंदवून या विश्व मराठी संमेलनाची शोभा वाढवली. या 3 दिवसीय विश्व मराठी संमेलनामध्ये परिसंवाद, कवितेचं गाणं होताना, तसंच मराठी पुस्तकांचं जग हे चर्चासत्र, तसंच माध्यम संवाद, कविता वाचन, जागर मराठीचा, वारसा संस्कृतीचा, हास्य जल्लोष, तसेच स्वर अमृताचे मराठमोळा वस्त्र सोहळा, वाचू आनंदे, त्यानंतर गीतमंजुषा, मराठीचा जागर, बोलावा विठ्ठल हे संतांच्या रचनावर आधारित कार्यक्रम, त्यानंतर नृत्य गीत रामायण असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. ज्ञानेश्वरी या श्राव्य पुस्तकाचे लोकार्पण करण्यात आले. त्याचसोबत परिसरामध्ये विविध पुस्तकांचे स्टॉल्स अतिशय आकर्षकरित्या मांडण्यात आले होते. परिसर भव्य, दिव्य आणि आल्हाददायक होता. त्याचबरोबर संमेलनाच्या परिसरामध्ये वावरताना आपल्याला शिवकालीन ऐतिहासिक संदर्भाचे दाखले देणारे चित्ररथ, मैदानी खेळ दाखवणारी बालके, तरुण मंडळी, ज्यामध्ये तलवारबाजी, दांडपट्टा, कुऱ्हाडीचा खेळ, त्याचबरोबर विविध कवायतीवर आधारित असलेले अतिशय नयनरम्य खेळ आपल्याला पाहायला मिळत होते. हे 3 दिवसीय मराठी विश्व संमेलन नवी मुंबईकर आणि मुंबईकरांना खरंच फार मोठा आनंद देऊन गेले. या संमेलनाला नवरंग साहित्य संस्कृती आणि कला मंडळ या संस्थेचे सदस्य तसेच शांती सुमन फाउंडेशन नेरूळ नवी मुंबई या संस्थेचे सदस्य यांनी आवर्जून भेट दिली आणि आपापले ज्ञानकण वेचताना त्या संमेलनाचा अतिशय सामिष आणि बौद्धिक दोन्ही दृष्ट्याही आनंद लुटला.